नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खारं वांगं बनवणार आहोत. तर खारं वांगं बनवण्यासाठी मी इथे चार ते पाच वांगी घेतलेली आहेत आणि आता या वांग्यांना मधून उभ्या चिरा पाडून घेऊया. आता सगळ्यात आधी देठाकडचा भाग काढूया. पूर्ण देठ काढायचं नाही, फक्त हा जो वरवरचा शेंडा आहे ना तोच तेवढा कट करून घ्यायचा. आणि जर का देठाकडे काटे असतील तर ते काटे सुद्धा काढून टाकायचे. आणि आता ही वांगी अशी उभी चिरून घेऊया, पण पूर्ण देठापर्यंत कापायचं नाही. वांगी कट केल्यानंतर आतमध्ये ती किडकी तर नाही येत ना हे सुद्धा चेक करायचं आहे. आणि आता वांगी कट करून मिठाच्या पाण्यात टाकूया, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. तर आता अशाच पद्धतीने बाकीची वांगी सुद्धा मी कापून घेते आणि मिठाच्या पाण्यात टाकते. तर पहा, इथे आपली सर्व वांगी अगदी आतून स्वच्छ आहेत आणि ही सर्व वांगी मी मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेली आहेत, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. तर वाटण तयार करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं, अर्धा चमचा जिरे, एक चमचा अख्खे धणे, कोथिंबीर, दहा ते बारा लसूण पाकळ्या, अद्रक आणि तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. आता हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. तर मिक्सरचं भांडे घेऊया आणि त्यामध्ये शेंगदाणे, किसलेलं सुकं खोबरं, धणे, जिरे, मिरची, आलं आणि लसूण आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि आता यामध्ये पाणी न टाकता हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे पहा, वाटण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे.
आता हे वाटण आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. प्लेटीमध्ये वाटण काढून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर हे वाटण वांगीमध्ये भरून घेऊया. हलक्या हाताने पण थोडंसं दाबून वाटण भरून घ्यायचं, म्हणजे मग खारं वांग चवीला खूप छान लागतं. तर हे पहा, इथे मी वांग्यांमध्ये वाटण भरून घेतलेलं आहे आणि हे एवढं वाटण शिल्लक राहिलेलं आहे. आणि आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली आहे. आता यामध्ये तीन चमचे तेल टाकूया. खारं वांग बनवताना तेल थोडं जास्तच वापरायचं किंवा मग तेलाचा वापर तुम्ही थोडासा कमी केलात तरीही चालेल. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे. मोहरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, म्हणजे मग मोहरी अंगावर उडत नाही. मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छान फुलून फुटले पाहिजेत. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची. त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकूया. त्यानंतर भरलेली वांगी टाकूया आणि दोन मिनिटे ही वांगी तेलामध्ये परतून घेऊया.
गॅसची फ्लेम मी इथे मध्यम ठेवलेली आहे. वांगी तेलामध्ये परतून घेतली की ती शिजायला फार वेळ लागत नाही. तर आता दोन मिनिटे या वांग्यांना हलकेसे डाग पडेपर्यंत तेलामध्ये छानपैकी परतून घेऊया. तर पहा, इथे मी दोन मिनिटे वांगी तेलामध्ये छानपैकी परतून घेतलेली आहेत आणि या वांग्यांना हलकेसे डाग सुद्धा पडलेले आहेत. आता यामध्ये हा जो मसाला शिल्लक राहिलेला आहे ना, तो मसाला यामध्ये टाकूया आणि वांग्यांसोबत हा मसाला परतून घेऊया. तर एखाद मिनिट मसाला वांग्यांसोबत परतून घेतल्यानंतर यावर थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. खूप पाणी टाकू नका, थोडंसं पाणी वांग्यांवर शिंपडून घ्यायचं. आणि आता कडेवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मंद ठेवूया आणि मंद आचेवर ही वांगी शिजून घेऊया. फक्त मध्ये मध्ये कढईवरचं झाकण काढून वांगी थोडी खालीवर करून घ्यायची, म्हणजे वांगी सगळीकडून एकसारखी शिजली जातात. पण जर का गरज वाटली तर वांग्यांवर थोडंसं पाणी शिंपडून भाजी शिजून घ्यायची, म्हणजे वांगी आणि मसाला करपला जाणार नाही. तर आता गॅसची फ्लेम मंद ठेवूया आणि मंद आचेवर ही वांगी शिजून घेऊया. आणि आता बरोबर दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. मध्ये मध्ये कढईवरचं झाकण काढून वांगी मी परतून घेतली आहे. तसेच वांगी आणि मसाला करपू नये म्हणून थोडं थोडंसं पाणी सुद्धा शिंपडलं होतं. तर हे पहा, इथे आपली वांगी छानपैकी शिजलेली आहेत. देठाकडचा भाग सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. हे पहा, तर सगळीकडून एकसारखी वांगी इथे आपली शिजलेली आहे आणि भाजीचा खूप छान सुगंध येतोय. तर इथे आपलं खारं वांग बनून तयार झालेलं आहे. काढून घेऊया. तर इथे मी वांगी काढून घेतलेली आहे. पण जर का तुम्हाला यामध्ये थोडासा रस्सा हवा असेल तर वांगी शिजत असतानाच यामध्ये गरम पाणी टाका, जेणेकरून भाजीचा रंग सुद्धा टिकून राहील आणि चव सुद्धा. पण वांगी मी इथे थोडीशी सुकीच केलेली आहे आणि नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं म्हणजे हिरव्या मिरचीच्या वाटणात खारं वांग नक्की करून पहा. आणि हे वांग वरण भात, गरमागरम चपाती किंवा गरमागरम भाकरीसोबत खूप छान लागतं, तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.